कुठे राहते तरी सुद्धा माझ्या यादीत नाव नाही अहो मागच्या वेळेला माझं नाव होतं पण दोन वर्ष बाहेर काय गेलो तर लगेच तुम्ही यादीतून माझं नावच काढलं काय काम करता हो तुम्ही एक तर ते फोटो नीट दिसत नाही आणि विजयाच्या जागी जय करून ठेवलाय मला मतदानच करू दिलं नाही एकही वर्ष मतदान न चुकवलेली बाई आहे मी माझ्या वर गेलेल्या नवऱ्याचं नाव आहे पण माझं नाव नाही आता काय तो वरून येणार आहे का कावळा बनून तुमच्या मशीनवर टोचा मारायला अख्ख्या एरियातल्या बऱ्याच जणींची नावं गायब आहे काय काम करता होतो एक फोटो काढायचंय याल थँक यू इथे आमच्या नावाचा गोंधळ झालाय तुमचं बरं आलं मी गोंधळ होऊच नाही तुला निवडणूक आयोगाचं ऐकलं वोटर हेल्पलाईन ऍपवर जाऊन मतदार यादीत नाव आहे की नाही तपासून घेतो इतकं सोपय या फोटो काढण्यापेक्षा काढण्यापेक्षाही घ्या ना आणि सायबर फोकस हे महत्वाचं ऐन मतदानाच्या दिवशी कोणत्याही तक्रारीला वाव नको म्हणून वेळीच व्होटर हेल्पलाईन वर मतदार यादीत आपलं नाव तपासा त्यासोबतच मतदार नोंदणी पत्त्यातील बदल वा मतदार यादीतील तपशिलातील दुरुस्त्यांचे अर्ज घरबसल्या भरा